अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप टेन्शन आलेलं आहे, कुठल्या तरी गोष्टीचं तुम्हाला सतत टेन्शन असतं, तुम्ही सतत काळजीमध्ये असतात आणि ह्या अडचणीतून, ह्या दुःखातून, ह्या काळजीतून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तर कधी कधी बघा मला सुद्धा कमेंट येतात की ताई माझ्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम चाललेले आहेत, तसं अडचणी आहेत, तर मला प्लीज काहीतरी उपाय सांगा. तर किती पण मोठ्यात मोठं तुमच्या आयुष्यामध्ये टेन्शन असेल, काही काळजी असेल, काही अडचणी दुःख असतील आणि त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकतीस गुरुवारी करून बघण्याचा एक अगदी साधा सोपा उपाय सांगणार आहे. तुम्हाला दत्तकृपेचा अनुभव घ्यायचा असेल, तुमच्या घरामध्ये काही दोष असतील ते काढायचे असतील, मग दोष कुठल्याही प्रकारचा असू दे, वास्तुदोष असू दे, गृहदोष असू दे, पितृदोष असू दे किंवा अजून तुम्हाला माहीत नसलेला एखादा दोष जर तुमच्या कुंडलीत असेल आणि त्याचा तुम्हाला काहीतरी त्रास होत असेल, कोणत्याही प्रकारचा दोष दूर करण्यासाठी तुम्हाला दत्तकृ दत्तगुरूंची, आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. त्यांचा हा एक अगदी सोपा उपाय करायचा आहे की ज्यामुळे त्यांची कृपा तुमच्यावर राहील आणि तुम्हाला या संकटातून मुक्ती मिळेल. अतिशय प्रभावी आणि खूप सोपा हा उपाय आहे, अगदी आपण चालू चालू करता येईल असा आपल्याला हा उपाय आहे. बघा, दत्तगुरू आणि आपले स्वामी महाराज जे आहेत ते एकच आहेत आणि ते जागृत दैवत आहे. आपल्या स्वामींचा अजूनसुद्धा बघा खूप लोकांना अनुभव येतात, मला खूप कमेंट येतात. तुम्ही स्वामींचे अनुभव जेव्हा ऐकाल तर तेव्हा तुम्हाला अंगावर काटा येतो. तर त्यामुळे स्वामींच्या, दत्तगुरूंच्या उपासनेचे फळ जे आहे, तुम्ही जर काही उपाय मनापासून केले ना तर तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळ मिळतं. त्याचबरोबर दत्तगुरू हे अतिशय प्रेमाळू आणि मायाळू सुद्धा आहेत. म्हणूनच दत्तगुरूंची जर तुम्ही उपासना केली तर सर्व प्रकारची संकटं मिट मिटतात, सगळ्या बाधा दूर होतात आणि खूप चांगले अनुभव तुम्हाला येतात. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला अनुभव तर येईलच, पण अजून तुम्ही चार लोकांना सांगाल की असा असा उपाय तुम्ही करा. कारण आपल्या जवळचे लोक कधी कधी आपल्याला येऊन त्यांचा प्रॉब्लेम सांगतात, अडचणी सांगतात, मग त्यावेळेस आपण त्यांना काहीतरी असे जर उपाय केले ना तर आप काहीतरी फायदा त्यांना होतो आणि शंभर टक्के कुठे ना कुठे त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळत असतं. तर तुम्हाला सुद्धा हा उपाय करायचा आहे. किती पण छोटं मोठं काही संकट असू द्या, एकतीस गुरुवार तुम्हाला काही वस्तूंचं तुम्हाला दान करायचं आहे, सलग एकतीस दिवस. ठीक आहे. आता पुरुष वगैरे असतील आणि पुरुष, स्त्रिया, मुलं, मुली कोणी पण करू शकतं, असं काही नाही की स्त्रियांनीच वगैरे, असं काही नाही आहे. लग्न झालेल्या असतील त्या स्त्रिया आणि लग्न झालेल्या नसतील असे मुलं मुलीसुद्धा करू शकतात, कोणीही करू शकतात, असं काही नाही आहे. ठीक आहे. पण एकतीस गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे, आपल्याला दान करायचं आहे. हा उपाय करून बघा, तुमच्या मनामध्ये जो काही मानसिक त्रास असेल किंवा शारीरिक पीडा काही तुम्हाला जडलेली असेल, त्याचबरोबर काही आर्थिक संकट असतील, कोणत्याही प्रकारचे संकट काही असतील तर ते सगळे दूर होतील, सगळ्या संकटांचा नाश होईल. पण तुम्हाला हा उपाय अतिशय मनाने, श्रद्धेने, मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता करायचा आहे. आता हे बघा, सलग एकतीस गुरुवार करायचा आहे. ठीक आहे.
खंड पडू द्यायचा नाही. आणि हे बघा, महिलांना मासिक धर्म आला तरी पण तुम्ही दान जे आहे ते करू शकता, तर त्यामुळे असं काही नाही. तर त्यामुळे एकतीस गुरुवार फक्त तुम्हाला सलग करायचं आहे. आपल्याला एखाद्या गरजूला, गरिबाला दान करायचं आहे. मी नेहमी सांगते, दान दान केल्यामुळे मोठ्यात मोठा पितृदोष जो आहे तो नाहीसा होतो. दान केल्यामुळे आपले पितृ आपल्यावर खुश होतात आणि दानामुळे आपल्या आयुष्यातल्या बड बल जे काही मोठे मोठे संकट, अडचणी जे काही असतील तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि दान हे नेहमी गरजूंनाच दिलं गेलं पाहिजे. ज्याला गरज नाही आणि आपण त्याला उगाचच दिलं तर त्याला त्या गोष्टीची किंमत नसते, त्या दानाला काही अर्थ नसतो. म्हणून तुम्हाला गरजूंना दान करायचं आहे, ठीक आहे. आता बघा, पिवळा रंग हा दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. आपण बघा दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा पिवळी खिचडी, पिवळी केळी हे दिलं जातं. तर आपल्याला पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला या दानामध्ये द्यायच्या आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही एक पिवळी वस्तू दान करा किंवा दोन करा, तुमच्यावर आहे, तुमच्या यथाशक्तीने, ठीक आहे. तर तुम्हाला बघा <clears throat> पिवळी चण्याची डाळ, पिवळी मुगाची डाळ, त्यानंतर गूळ पिवळा असतो तो तो मोहरी पिवळी, त्यानंतर पिवळे फुलं, त्यानंतर पिवळी केळी, पिवळ्या रंगाचा भोपळा असतो, पिवळे वस्त्र, मग वस्त्रामध्ये तुम्ही बघा पिवळे कपडे, पिवळं कलरचं ब्लँकेट, त्यानंतर हळकुंड, जी गोष्ट महत्त्वाची असेल ना, जी वापरात येऊ शकते अशा गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि बघा, हे दान करताना मनामध्ये कुठला पण तुम्हाला गर्व ठेवायचा नाही आहे. अगदी निरा निरागस मनाने, मनामध्ये कुठला पण गर्व वगैरे न ठेवता तुम्हाला हे दान करायचं आहे. आणि हे दान करताना तुम्हाला पहिले त्या दानावर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, त्याला नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे दान करायचं आहे. आपल्या कुंडलीतील इडापिडा, घरामध्ये किती पण मोठं संकट, दुःख काही असेल, वास्तुदोष, पितृदोष, दृश्य अदृश्य स्वरूपामध्ये जे काही दोष असतील ते सगळे दूर निघून जाण्यासाठी ही ह्या उपायाचा खूप फायदा होईल. फक्त या वस्तू दान करताना मनामध्ये मीपणा बिलकुल ठेवू नका. ज्या वस्तू तुम्ही दान करताय तर त्या तुम्ही अगदी मनाने, अगदी निरागस मनाने तुम्ही ते दान करा आणि आपल्या स्वामींचं नामस्मरण, दत्तांचं नामस्मरण करत तुम्हाला ज्या वस्तू ज्या आहे त्या तुम्हाला दान करायच्या आहे, ठीक आहे. कुठल्याही प्रकारची वस्तू तुम्ही द्या. मी जसं सांगितलं की पिवळ्या रंगाची तुम्ही वस्तू दान करायची आहे, त्यासोबत तुम्ही काहीतरी त्या पिवळ्या रंगाची वस्तू दान केली तर अकरा रुपये, एकवीस रुपये हे सुद्धा तुम्ही सोबत तुम्ही दान करू शकता, ठीक आहे. आता बघा, सगळीकडे आजकाल कलियुग आहे, तर त्यामुळे काय की पाप वाढले आहे, लोकांची जळाऊ वृत्ती जी आहे ती वाढलेली आहे. पूर्वी असं बिलकुल नव्हतं. तर त्यामुळे बघा, स्व स्वतःसाठी आपल्या आपल्यातली सकारात्मक बुद्धी वाढवण्यासाठी, आपल्यातली सकारात्मकता वाढवण्यासाठी आपल्याला हे काही उपाय करायचे. आणि आजकाल मी जसं सांगितलं ना की कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही, तर त्यामुळे आपली एखादी गोष्ट होत असेल, आपली प्रगती होत असेल तर त्याच्यामध्ये अडथळे आणणारे बरेच लोक असतात. त्यांच्या मनामध्ये सारखं असतं की हं, हिच्याकडे हे आहे, हिच्याकडे ते आहे, पण त्यांना त्यामागचे आपले कष्ट दिसत नाही. म्हणून अशा या वाईट नजरा, वाईट दोष जे असतात तर त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून तुम्हाला हे असे उपाय केल्यामुळे तुम्हाला त्या वाईट दोषांचा, त्या वाईट नजरेचा तुमच्यावर परिणाम होत नाही, मग तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत नाही आणि मग जी काही काळजी आहे, संकट आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही. म्हणून बघा, दत्तगुरूंची सेवा तुम्ही करा, आपल्या स्वामी महाराजांची सेवा तुम्ही करा. अतिशय <clears throat> फलदायी ही सेवा असते. ही सेवा कधीही वाद वाया जात नाही. फक्त तुम्हाला अगदी भक्तिभावाने, अगदी शुद्ध मनाने ही सेवा करायची आहे, हे हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायाला काहीही लागणार नाही आहे, फक्त तुम्हाला दान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या स्वामींचं, दत्तगुरूंचं नामस्मरण करत तुम्हाला हे दान करायचं आहे. <clears throat> तर एकतीस गुरुवार तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा अनुभव अनुभवायला मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही छोटे मोठे दुःख चाललेले असतील तर त्यापासून तुम्हाला शंभर टक्के सुटका मिळेल. तर हा एक अतिशय महत्त्वाचा आणि सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.